नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. म्हणजे महाराष्ट्रात जर शेतजमीन अकृषिक कामासाठी वापरायची असेल तर नक्की काय काय तपासावं लागतं. अनेकदा घर बांधायला किंवा मग समजा एखादा व्यवसाय सुरू करायला, कारखाना टाकायला शेतजमीन घेतात लोक. पण त्याची योग्य प्रक्रिया माहीत नसेल तर पुढे कायदेशीर अडचणी येऊ शकतात. तर आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारे आपण आज याचे महत्त्वाचे टप्पे कोणते आहेत ते जरा बघूया.
अगदी बरोबर. ही प्रक्रिया वाटते तेवढी खरं तर सोपी नाहीये. यात कायदे आहेत, स्थानिक नियम आहेत, म्हणजे बरीच गुंतागुंत आहे. अम, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट आहे, मग तो नगररचना अधिनियम आहे एकोणीसशे सहासष्टचा. या सगळ्याची माहिती लागते. आजच्या आपल्या बोलण्यातून नक्की कोणते पॉइंट्स तपासायचे ते स्पष्ट होईल असं वाटतं.
ओके, तर पहिली पायरी कोणती मग?
जमिनीचा प्रकार नक्की काय आहे हे बघणं गरजेचं आहे, बरोबर? त्यासाठी तो सातशे बारा उतारा लागतो, म्हणजे मालकी आणि वापर कळतो त्यातून. आणि तो आठ उतारा पण, म्हणजे जमीन नक्की कशी आहे, शेतीयोग्य आहे, बागायती आहे की पडीक, हे महत्वाचं ठरतं का? हो हो अगदी. आणि यात पण बघा, बागायती जमीन असेल ना तर तिला अकृषिक परवानगी मिळवणं थोडं जास्त किचकट होऊ शकतं. यामागे फक्त अन्न सुरक्षेचा विचार नसतो, तर पाणी व्यवस्थापनाचा मुद्दाही असतो अनेकदा. आणि इथेच दुसरा महत्वाचा मुद्दा येतो, तो म्हणजे त्या भागाचा विकास आराखडा, म्हणजे रिजनल डेव्हलपमेंट प्लॅन.
अच्छा, म्हणजे प्रत्येक भागासाठी जमिनीचा वापर कसा करायचा याचे नियम ठरलेले असतात. ग्रीन झोन, येलो झोन असं काहीतरी.
अगदी बरोबर. तुमची जमीन नक्की कोणत्या झोनमध्ये येते, म्हणजे निवासी, औद्योगिक की अजून काही, हे त्या आराखड्यात लिहिलेलं असतं. आणि जर जमीन आपल्याला हव्या त्या झोनमध्ये नसेल तर मग झोन बदल करण्यासाठी अर्ज करावा लागतो. हे सगळं स्थानिक लेव्हलला तपासावं लागतं, म्हणजे नगरपालिका, महानगरपालिका किंवा ग्रामपंचायत असेल तिथे.
पण हे झोन बदलणं व्यवहार्य असतं का?
हं.
म्हणजे यात वेळ आणि खर्च किती जातो साधारण, काही अंदाज आहे का?
नक्कीच, वेळखाऊ आणि खर्चिक पण असू शकतं हे. म्हणजे प्रक्रिया थोडी गुंतागुंतीची आहे आणि स्थानिक प्रशासनाच्या नियमांवर पण अवलंबून असतं. म्हणूनच आधीच सगळी माहिती काढणं महत्वाचं. आणि याचबरोबर त्या स्थानिक संस्थेचे स्वतःचे जे बांधकामाचे नियम असतात ना, ते पण तपासावे लागतात.
हं. हं. आणि समजा मोठे प्रोजेक्ट्स असतील, एखादा मोठा कारखाना किंवा जमीन जर अगदी समुद्राजवळ म्हणजे किनारपट्टी भागात असेल तर आणखी काही वेगळ्या परवानग्या लागतात का?
हो, निश्चितच. मोठ्या प्रकल्पांसाठी अनेकदा पर्यावरण मंजुरी लागतेच, म्हणजे एन्व्हायर्नमेंटल क्लिअरन्स. ते पर्यावरण संरक्षण कायद्यानुसार येतं. आणि जमीन जर किनारपट्टी म्हणजे सी आर झेड मध्ये येत असेल तर त्याचे नियम खूप कडक आहेत. त्यासाठी विशेष परवानग्या घ्याव्या लागतात.
ओके, म्हणजे ह्या सगळ्या परवानग्या हा सगळ्यात महत्त्वाचा भाग झाला मग, नाही का? कोणत्या मुख्य परवानग्या लागतात?
हो, यात मुख्यत्वे तीन गोष्टी येतात. पहिली म्हणजे एन ए परवानगी, अकृषिक वापराची. ही जिल्हाधिकारी कार्यालयातून मिळते, जमीन महसूल कायद्याच्या कलम चव्वेचाळीसनुसार. दुसरी म्हणजे बांधकाम परवानगी, ती स्थानिक संस्था देते, म्हणजे नगरपालिका किंवा महानगरपालिका. आणि तिसरी, जर गरज असेल तर पर्यावरण परवानगी. या सगळ्यासाठी मग कागदपत्र लागतात, जमिनीचे नकाशे, तुमच्या प्रोजेक्टचा प्लॅन, आणि वेळ पण लागतो, म्हणजे काही महिने जातात यात. हम्म.
हे सगळं ऐकल्यावर असं वाटतंय की यात तज्ज्ञांचा सल्ला घेतला तर बरं होईल.
अगदी नक्कीच. म्हणजे बघा, वकील हवा कायदेशीर गोष्टींसाठी, आर्किटेक्ट किंवा इंजिनियर बांधकामाचे नियम आणि प्लॅनसाठी, आणि एखादा स्थानिक जाणकार माणूस पण हवा जो जमिनीच्या नोंदी आणि स्थानिक आराखड्याबद्दल व्यवस्थित सांगू शकेल. योग्य सल्ला घेतला तर प्रक्रिया सोपी होते आणि चुका पण टळतात.
थोडक्यात सांगायचं झालं तर शेत जमिनीचा वापर बदलायचा असेल तर जमिनीचा प्रकार, मग तो विकास आराखडा, स्थानिक नियम आणि सगळ्या आवश्यक परवानग्या या सगळ्या गोष्टी नीट तपासणं खूप गरजेचं आहे.
हरकत नाही. त्यामुळे प्रत्येक गोष्ट काळजीपूर्वक तपासणं महत्वाचं.
अगदी. प्रक्रिया थोडी किचकट आहे, वेळ पण लागू शकतो. पण योग्य प्लॅनिंग, थोडा संयम आणि तज्ज्ञांची मदत घेतली तर हे नक्कीच शक्य आहे. तर या सगळ्याचा अर्थ काय, की पूर्वतयारी आणि कायदेशीर बाजू सांभाळणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पण जाता जाता एक विचार मनात येतोय. आपण या सगळ्या कायदेशीर परवानग्या मिळवतो, नियम पाळतो, हे ठीक आहे. पण याच्या पलीकडे जाऊन जेव्हा आपण शेतजमीन अकृषिक कामासाठी घेतो, तेव्हा त्याचे काही दूरगामी सामाजिक किंवा पर्यावरणीय परिणाम असू शकतात का, ज्याचा विचार या कायदेशीर प्रक्रियेत थेटपणे होत नसेल, यावरही विचार करायला हवा असं वाटतं.